आज गडहिंग्लज येथील अनधिकृत होर्डिंग हटवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या kolhapur जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी आंदोलन केलं. या होर्डिंगच्या खाली शाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. हे होर्डिंग्ज काढण्यासाठी काही दिवसांपूर्वी मनसेने आंदोलन केलं होतं. याची दखल घेत प्रशासनानं काही होर्डिंग्ज काढले होते. मात्र उर्वरित होर्डिंग्ज तसेच ठेवल्याने हे आंदोलन करण्यात आलं.
हे शाळेच्या आवारामध्ये जे धोकादायक डिजिटल बोर्डाचे जे अँगल लावलेले आहेत हे अतिशय धोकादायक आहे. इथं लहान मुलं त्याच्यावर लोंबकळत असतात. हे आमच्या निदर्शनात आल्यानंतर नागेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली इथं नगरपालिकेला वारंवार पत्रव्यवहार करून देखील सुद्धा इथं काढलेले नाही. त्यामुळे नागेशाला हे आता असह्य झालं. त्यामुळे नागेश आता वरती चढून आंदोलन करतोय, हे लवकर लवकर काढावं म्हणून. गेले 4 महिन्यामागे आम्ही पत्रक दिलं होतं, त्यामध्ये एक 6 अँगल होते, त्यातले आता 4 काढलेले आहेत. बाकीचे 2 जे आहेत हे काढत नाही आहे. का काढत नाही आहे ह्याचा आम्ही विचारणा केली असता आम्हाला माणसं मिळत नाहीत असं उडवाउडवीचे उत्तर देतात. बाकीचे निघले तर हे का निघत नाहीत ह्याचा जर विचार केला तर येणाऱ्या इलेक्शनची वाट पाहायला काय आम्हाला कळणार आहे की इलेक्शनमध्ये जर ह्यांचा कोणाचा जर पाठीमागे ह्याच्या कोण आहे टेंडरवाल्याच्या, त्याला जर असं वाटत असेल की सत्ता आल्यानंतर मला हे परत मिळेल तर हे चुकीचं आहे आणि त्याचा समज हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे नागेश आता वरती चढून जोपर्यंत त्यांनी लेखी देत नाही नगरपालिका की कधी काढणार हे आम्हाला 8 दिवसाची मुदत आता दिल्यात, पण लेखीमध्ये पाहिजे आम्हाला सांगितलंय. आता अधिकारी जेव्हा आम्हाला लेखी देतील तेव्हा नागेश आता खाली उतरतील.
लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोले.
आई.
येस. ब ब
बदक.
क क हा?
कणीदार.
ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.